पवनचे पप्पा.
तर पवनची मम्मी काय म्हणते बोलतो एकदाच.
तुमच्या तुमच्या डोळ्यासमोर जर एखाद्या रस्त्याच्या कडेला नळ चालू राहिला तर तुम्ही काय करचाल?
हां. बरं. हां. नळ चालू राहिल्यावर मी पहिल्यांदा काय करायला माहिती आहे का?
काय करचाल?
पहिल्यांदा नळ चालू आहे का बंद आहे डोळं उघडझाप करून बघल आधी, आणि खरंच चालू दिसला का तर त्याच्या जवळ जाईल बरं का, हात धुवून स्वच्छ होईल एकदा, त्या नळाची वाट बघल खरं बंद होतंय का.
हा.
जर नाही बंद झाला तर तिथनं निघून जाईल बघ, दुसरं काय करणार नाही. काय झालं आता?
पवनचे पप्पा, तसं न करता तिथं काय केलं पाहिजे तुमच्या डोक्यात आहे का?
काय केलं पाहिजे सांग बरं.
पळत जाऊन झटदिशी नळ बंद करून माघारी पळून आलं पाहिजे.
असं म्हणते होय.
हा.
पण तसं केलं असतं बरं का, पण तिथं काय होईल सांग का तसं केल्यावर? एखाद्यानं चालू ठेवलेलं असलं बरोबर का नळ, मग त्यासाठी चालू ठेवलाय आपल्याला काय माहीत. समज एखाद्याला बरोबर का पाण्याची गरज आहे, पाणी प्यायची, त्याला चालू करायला येत नसलं मग काय करायचं सांग बरं.